लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
नुकताच गुढीपाडवा हा सण संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद शाळा आळसंद येथे नवीन ॲडमिशनसाठी विद्यार्थी पालकांनी लक्षणीय उपस्थिती देऊन आपल्या पाल्यासाठी प्रायव्हेट स्कूल न निवडता जिल्हा परिषद शाळाला पसंती देत आपल्या पाल्याचे भविष्य फिक्स केले. यावेळी बोलताना जिल्हा परिषद शाळा आळसंदचे मुख्याध्यापिका बोलताना म्हणाले की,
जिल्हा परिषद शाळा या शाळेमध्ये गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रमांतर्गत आज शाळेमध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले. सरस्वती पूजन, जुन्या पारंपरिक पद्धतीप्रमाणे पाटीपूजन, त्यानंतर गुढीपूजन, नवगतांचे स्वागत, खाऊ वाटप, नवगतांना शाला उपयोगी साहित्य, नंतर पालकांचे स्वागत असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवले. गेले सहा महिने झाले आम्ही या पट पटनोंदणीसाठी होम टू होम असा सर्वे करून आज आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळजवळ चव्वेचाळीस मुलं आज आम्ही दाखल केली आहेत. सर्व ओरिजिनल पुराव्यासह मुलं या आमच्या शाळेमध्ये दाखल झालेले आहेत. आम्ही आता जिल्हा परिषद शाळा आळसंद ही मॉडेल स्कूल झालेली आहे. इंग्लिश मीडियम मधून आलेली एक सहा मुलं आमच्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियम शाळेमधून प्रवेश घेतलेला आहे. मधल्या वर्गामध्ये सुद्धा इंग्लिश मीडियम शाळेमध्ये गेलेली मुलं आमच्या शाळेमध्ये येणार आहेत आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी आम्ही आमचा पट जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न उपक्रमाच्या माध्यमातून, पालक भेटीच्या माध्यमातून करत आहोत. शाळेमध्ये सर्व भौतिक सुविधा दर्जेदार करण्याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. शाळेमध्ये बाला पेंटिंग लोकसहभागातून चाललेला आहे. शाळा मॉडेल स्कूल झालेली आहे. सर्व वर्गाला उच्च शिक्षणाचा शिक्षक स्टाफ आहे आणि आज पालकांनी ज्या विश्वासानं आमच्या शाळेमध्ये मुलं दाखल केली त्याच विश्वासात पात्र ठरून उद्याचा एक एक भावी नागरिक, एक एक क्लास वन अधिकारी घडवण्याचं आजचं स्वप्न आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आम्हाला पालकांचं, ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापक सदस्य यांचं खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभत आहे. शाळा पट वाढवा, गुढीपाडवा, गोडगोड बोला या उक्तीप्रमाणे आम्ही वर्षभर विद्यार्थ्यांना गोडगोड घडवण्याचे चांगले चांगले काम करू.
आम्ही जिल्हा परिषद शाळेत सर्व मुलांना केले, तरी माझा मुलगाही मी या जिल्हा परिषद शाळेमध्ये घातलेला आहे. त्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, वेगवेगळे अ, कार्यक्रम साजरे केले जातात. सर्व स्पर्धेमध्ये भाग घेतला जातो. शाळेचा अ, आपल्या आळसंद गावामध्ये भरपूर अ, सहभाग आहे. या शाळेमध्ये जास्तीत जास्त सर्वांनी आपली मुले दाखल केलेली आहे.
S S building painting contractor. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirpole. Phone number आठ दोन शून्य आठ पाच सात तीन चार सात पाच. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.